तरी इथल्या त्या माझ्या आमदाराला माझी काळजी नाही, एक फोन नाही. तर या ठिकाणी मी त्या पक्षाचा आणि त्या आमदाराचा आज माझ्यावरती जो डाग लागलेला आहे, या ठिकाणावर मी त्या भारतीय जनता पार्टीच्या ढोंगावर लाथा मारून मी या ठिकाणी बांधवांनो पक्षमुक्त होतोय. पत्ता असेल, हे कुणाच्या आशीर्वादाने चालतं आणि याचा आका कोण आहे, ह्या आकाला ढूंढणं महत्वाचं आहे. आणि मला त्या ठिकाणी असं वाटतं, भोकरदन जाफराबाद तालुक्याच्या सर्व ग्रामपंचायतचे सरपंच असेल तर या सरपंचासोबत एक शासनाचा अधिकारी असतो, तो म्हणजे ग्रामसेवक. आणि या ग्रामसेवक सरपंचाला विचारल्याशिवाय कुठल्याही पद्धतीचं काम करत नाही. खरंय का खोटं? आणि मग मला असंच वाटतं, जिल्हा परिषद सदस्य असेल आणि त्या जिल्हा परिषद सदस्य सर्कलमध्ये जे जे कर्मचारी काम करत असेल तर त्या जिल्हा परिषद सदस्याला विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही पद्धतीचं काम करत नाही. हे खोटं आहे का खरं? खरं आहे का नाही? आणि मग आपल्या तालुक्याचा जो माणूस नेतृत्व करतो, ज्या माणसाच्या अंडर खाली या ठिकाणची सर्व, मग पोलीस डिपार्टमेंट असेल, वाळूचे धंदे करणारे असेल, तहसीलदार असेल, इथले सर्व खात्याचे कर्मचारी असेल, यांच्या पाठीमागं आशीर्वाद कुणाचा आहे? आणि म्हणून हा आका या ठिकाणी आहे. या तालुक्याचं बर्बादी झालेली आहे. आणि मला अपेक्षा होती, ज्या पार्टीचं मी काम करतो त्या पार्टीचा आमदार एक नुसतं छोट नुसतं त्याची पोस्ट टाकणाऱ्या पोराला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी त्याचा सरपंच गेल्या 4 दिवसापासून अन्न पाण्याचा या ठिकाणी बसलेला आहे, तरी इथल्या त्या माझ्या आमदाराला माझी काळजी नाही, एक फोन नाही. तर या ठिकाणी मी त्या पक्षाचा आणि त्या आमदाराचा आज माझ्यावरती जो डाग लागलेला आहे, या ठिकाणावर मी त्या भारतीय जनता पार्टीच्या ढोंगावर लाथा मारून मी या ठिकाणी बांधवांनो पक्षमुक्त होतोय. कारण या आमदारानं या ठिकाणी येऊन सनी माझी विचारपूस करायला पाहिजे होती, कारण मी त्या पक्षाचा एक भागीदार आहे, त्या पक्षाच्या नेतृत्वामध्ये काम करणारा मुलगा आहे. पण त्यांनी या ठिकाणी माझी दखल घेतली नाही. बरं, काय घेतली नाही याचं कारण काय?
कारण मी तुम्हाला सांगितलं, इथलं पोलीस स्टेशन असेल, जेवढे हप्ते गोळा करत असेल, इथला तहसीलदार असेल, जेवढे हप्ते गोळा करत असेल, ज्या ज्या नंबर 2चे धंदे करत असेल, तर मला शंका आहे या आकाकडे यांचे हप्ते जाते का काय, आणि म्हणून ही व्यवस्था इथं चाललेली आहे. आणि म्हणून मी मरायला आता घाबरणार नाही. दीपक भाऊ आम्ही सोबतच आहे. दीपक भाऊने सांगितलं 100 दिवस जगल्यापेक्षा 10 दिवस जगून आपण मरू. आणि या ठिकाणी या आकांच्या आशीर्वादानं या ठिकाणी हे धंदे चाललेले आहे. आणि म्हणून या भोकरदन तालुक्यामध्ये जर का आता दारूबंदी झाली नाही तर या भोकरदन तालुक्या, भोकरदन जाफराबाद तालुक्यापासून एक नव्या इतिहासाला सुरुवात होणार आहे. तर ऐका, जर का दारूबंदी माझ्या मागण्याला या ठिकाणी पूर्णत्वाकडे नेलं नाही, मग तो राजकीय नेता असेल, पोलीस स्टेशनचा कुठलाही कर्मचारी असेल, इथला पदाधिकारी तहसीलदार असेल, मग या राज्य उत्पादक शुल्काचा अधिकारी असेल, जर हे जर कधी धंदे बंद झाले नाही तर तुम्ही गावात आल्यानंतर तुम्हाला एक खेटरा लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि इथल्या माझ्या माता भगिनींना विनंती करणार आहे, भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या जर का आता आपापल्या गावामध्ये दारू बंद झाली नाही तर यानंतर इथल्या भाजपचा एकही उमेदवार या आपल्या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये निवडून आला नाही पाहिजे, या ठिकाणी समजलं पाहिजे. कारण यांचे पोट, यांच्याकडे प्रॉपर्टी यांना कमवायच्या आहे. आणि म्हणून यांना जर पैसे येत, या अनलिगल धंद्यामधून पैसे येत असेल, जर माझ्या माता भगिनीचं पोरग त्या ठिकाणी 14 वर्ष असताना लिव्हर खराब होऊन जरी दवाखान्यात मरत असेल, माझ्या माता भगिनीचं कंपाळाचं कुकू त्या दारूमुळे पुजत असेल, पुसत असेल, अनेक संसार या ठिकाणी उद्ध्वस्त होत असेल, तर अशा न्यायव्यवस्थेला धरून चाटायचंय का? तुम्हाला सांगतो, यानंतर भोकरदन जाफराबाद तालुक्यातून जेवढे बी तरुण पोरं आहे, जर कधी इथले न्याय अधिकारी न्याय करत नसेल, इथले अधिकारी जर कायदा सांभाळत नसेल, तर ते अधिकारी सुद्धा गुन्हेगार आहे. पोलीस डिपार्टमेंटला मी अनेक वेळेस महिला घेऊन गेलो. पोलीस डिपार्टमेंटचं आम्हाला तीनदा तीनदा सांगणं येतं की ही दारूबंदीचं आमच्या हातात नसतं.
माझ्याकडे सबुताना सांगतो, अनेक गावामध्ये ह्या पोलिसांनी धाड पाडलेली आहे, अनेक जणांकडून त्या ठिकाणी हप्ते वसूल चालली आहे. आणि मग तुमच्या अंडर खाली हे काम येत नाही, मग तुम्हाला त्या ठिकाणी धाड पाडण्याचा अधिकार आहे का? कशाला येतं गावखेड्यामध्ये? आणि म्हणून या ठिकाणाहून मी सांगणार आहे, हे तुमचंही सुद्धा काम आहे. जर का एखादा लायसन धारक कायद्याचा नियम मोडत असेल तर तो गुन्हेगार आहे. आम्ही गावखेड्यामध्ये पकडलेली दारू जर पोलीस डिपार्टमेंटला दिली तर पोलीस डिपार्टमेंटनं त्या लायसन धारकाच्या चौकशी केली पाहिजे, त्याच्यावर गुन्हा नोंद केला पाहिजे, कारण तो दोषी आहे. आणि त्या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो, इथं पक्षापेक्षा बाजूला ठेवा, इथं समाजाचं काम आहे. आणि असं जर चाली राहिलं बांधवांनो, नुसते पैशावाले पैसा कमवत आहे आणि इथं गरिबाचे लेकराला एका याचं खायला काही नाही आहे. आपली आई दररोज रोज मजुरी करून 300 रुपये कमवण्यासाठी दुसऱ्याच्या शेतामध्ये रोज मजुरी करते. तिचं पोरग, तिचा नवरा, तिचा जवाई दररोज 1000 रुपयाची दारू पितोय आणि सरकार म्हणतं की आम्ही लाडक्या बहिणीला 1,500-1,500 रुपये दिले आहे. कशाला दिले 1,500 रुपये? अरे तुमचे 1,500 देऊ नका. 1,500 रुपये देऊन तुम्ही आमच्या लाडक्या बहिणीचे माथे त्या ठिकाणी भडकवले आणि त्या ठिकाणी मतदान पेटीमध्ये पाडून घेतलं आणि इथं चोट्ट्याचं सरकार आलं आणि म्हणून हे काळे धंदे इथं सुरू झाले. मी भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या सर्व तमाम महिला मंडळाला पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आवाज देणार आहे की यानंतर जर आपापल्या गावामध्ये दारू बंद झाली नाही तर इथला भारतीय जनता पार्टीचा मग तो खासदार असेल, आमदार असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल व गावचा सरपंच असेल, एकाही उमेदवाराला इथल्या महिला मंडळांनी मतदान करायचं नाही. तुमच्या नवऱ्याला दारू पाजून या लोकांनी मतदान घेतलं आणि पार्टीला चिटकवलेलं आहे. म्हणून या भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या सर्व तमाम महिला मंडळाला मी विनंती करणार आहे, कारण आता आपल्याला यांची चाटुगिरी करणं बंद करायची आहे. म्हणून या ठिकाणाहून आता जर का या शासनानं दखल घेतली नाही जर का उद्या सकाळपर्यंत, दीपक दादा, उद्या सकाळपर्यंत इथले सर्व व्यवसाय धंदे बंद झाले नाही तर उद्यापासून उद्रेकाला, इथल्या आमदाराला, इथल्या तलाट्याला, इथल्या तहसीलदाराला, इथल्या डिपार्टमेंट पोलीस खात्याला आमच्या उद्रेकाला सामोरी जावं लागणार आहे. म्हणून उद्या मी 10 वाजेपर्यंत यांची सगळ्यांची वाट पाहणार आहे. माझ्या मागण्या मंजूर झाल्या तर बरं, नाहीतर कायदा त्या ठिकाणी सांभाळला नाही म्हणून सरी सर्व पोलीस डिपार्टमेंटवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, इथल्या तहसीलदारावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. इथले ज्या जे कर्मचारी या ठिकाणी अनलिगल धंद्याला पाठिंबा देते यांच्यावर गुन्हा दाखल होऊन यांचं त्या ठिकाणी आपण मंत्रालयाला जाऊन सनी यांच्या त्या ठिकाणी नोकऱ्या गेल्या पाहिजे. म्हणजे काय झालं पाहिजे, यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं पाहिजे. कारण शासन यांना पैसे देतं, पैसा याच्यासाठी देतं. इथं न्याय व्यवस्था या लोकांनी सांभाळली पाहिजे. इथला आपल्यासाठीच्या लोकांना इथं बसवलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी सगळ्यांना एकच विनंती करणार आहे, कारण मला आता जास्त बोलता येत नाही, म्हणून मी उद्या सकाळ तर काही मरणार नाही. उद्या 10 वाजेपर्यंत जर का इथला सर्व डिपार्टमेंट खातं माझ्या मागण्यांचा या ठिकाणी जर का त्यांनी पाठपुरावा करून पूर्णत्वाकडे नेला नाही, ह्या माझ्या मागण्या नाही, ह्या कायद्याने बनवलेल्या मागण्या आहे, समजून घ्या. मी जर कधी म्हटलं इथल्या माझ्या मुस्लिम समाज बांधवांना 50% आरक्षण द्या, इथला कोर्ट म्हणून हे कायद्यात बसत नाही. मी म्हणाल माझ्या सर्व बौद्ध बांधवांना या ठिकाणी 100% आरक्षण द्या, कोर्ट म्हणून हे कायद्यात बसत नाही. मी म्हणाल माझ्या मराठा बांधवांना या ठिकाणी 90% आरक्षण द्या, कोर्ट म्हणून हे कायद्यात बसत नाही. पण मी मागणी केली आहे, ज्या कायद्यानं या ठिकाणी दारू विकायची आहे त्याच कायद्याने इथं दारू विकल्या गेली पाहिजे, नाहीतर 10 वाजेच्या नंतर नेपाळ सारख्या वृत्तीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. या ठिकाणाहून चेतावणी देतोय.